नमस्कार मैत्रिणींनो, मी वैष्णवी आणि आज आपण खूप सुंदर असे इयर्स कप बनवणार आहोत. तर ह्या चंद्रकोरपासून बनवणार आहोत, खूप सुंदर असे आता सध्या ट्रेंडिंगला असणारे. तर चला बनवायला सुरुवात करूया. साहित्य काय काय घेतले ते बघूया. तर इथे बघा, हे चंद्रकोर घेतलेले आहेत आणि हे चंद्रकोर आहेत तर ते हे ड्रॉप शेपचं जे कुंदन आहे तर ते याला अटॅच आहे किंवा आपण याला नंतर दुसरं जॉईंट देखील करू शकतो, परंतु हे ऑलरेडी याला जॉईंट आहे तर तेच घेतलेले आहेत. तुम्ही हे वेगळं आणि हे वेगळं भेटतं दोन्ही, तर दोन्ही अटॅच करून घेऊ शकता किंवा फक्त चंद्रकोरचं देखील बनवू शकता. तर हे बघा, येथे हे दोन घेतलेले आहेत चंद्रकोर आणि त्याच्यानंतर हे 0 mmचे गोल्डनचे बीड्स घेतलेत आणि ड्रॉप शेपचे येथे 8 mmचे क्रिस्टलचे मणी आहेत रेड कलरचे, याच्यावेळी कोणताही कलर घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर हे बघा, येथे मी 20 गेजची तार घेतलेली आहे, तर 18 गेजची घेतली तरी चालेल, परंतु मी येथे लहान मुलीला देखील यूज करता यावं, त्यांचे जे स्कूलमध्ये कार्यक्रम असतात तर त्याच्यासाठी त्यांना देखील यूज करता यावं, त्यांच्या कानाचे वेज लहान असतात त्याच्यामुळे हे 18 गेज सॉरी 20 गेज तार घेतलेली आहे, 18 गेज देखील यूज करू शकता. त्याच्यानंतर ना येथे हे 4 mmचे मोती आहेत, 0.3 गेजची तार, टूल्स आहेत. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर इथे ही मी स्केलने मोजून घेतलेला आहे, 10 सेंटीमीटर ही तार घेतलेली आहे 20 गेजची. तर त्याला हे बघा, आपल्याला काय करायचंय, 20 गेजची तार घेतलेली आहे तर बरोबर याचा जो मध्य आहे तर तेथे आपल्याला हे टाकून घ्यायचंय. तर ही तार टाकून घ्यायची आहे आपल्याला सुरुवातीला. तर हे बघा, अशा पद्धतीने इथे मी ही तार टाकून घेतली. याचा बरोबर बघू शकता तुम्ही, वरती मी जास्त तार ठेवलेली आहे आणि खाली कमी तार ठेवलेली आहे. अशा पद्धतीने हे इयर्स कप बनवण्यासाठी आपला चंद्रकोर आहे तर ती चंद्रकोर टाकून घेतलेली आहे तारेमध्ये, आपल्या बेस तारेमध्ये. त्याच्यानंतर आपल्याला 0.3 गेजची तार घ्यायची आहे कट करून रॅपिंगसाठी. तर 0.3 गेजची तार घेऊया आणि आता बनवायला सुरुवात करूया. तर येथे मी बनवायला सुरुवात करते. सगळ्यात आधी आपल्याला तार जी आहे तर ती व्यवस्थित रॅप करून घ्यायची आहे. तर इथे बघा, मी फक्त इथे पकडलंय, एकदम व्यवस्थित याला रॅप करून घेतलंय. याला आता आपण हा जो आपला चंद्रकोर आहे तर तो आपल्या ह्या तारेला एकदम व्यवस्थित अटॅच करून घेऊया.
तार घेताना थोडीशी येथे मी जास्त घेतलेली आहे, जी आपली 0.3 गेजची तार आहे तर ती थोडीशी जास्त घेतली. तर हे बघा अशा पद्धतीने याच्यामध्ये गुंता होतं तर तो व्यवस्थित आपल्याला काढायचा आहे. असा गुंता होऊ द्यायचा नाही, गुंता तसाच राहिला आणि आपण जर ओढलं तर तिथे ओढ बसून तार तुटू शकते, त्याच्यामुळे आपल्याला तो गुंता काढायचा आहे. तर हे बघा अशा पद्धतीने ही 20 गेजची तार आहे तर त्याच्यामुळे थोडीशी इथे वाकडी होते. जर आपण 18 गेजची तार घेतली तर ती वाकडी होणार नाही आपण बनवताना. तर इथे दोन वेळेस एकदम व्यवस्थित पॅक करून घेऊया. येथे तार जी आहे तर ती मी साधारण 40 सेंटीमीटर एवढी 0.3 गेजची तार घेतलेली आहे. जे बिगिनर्स आहेत तर त्यांनी सुरुवातीला थोडीशी तार घेतली आणि नंतर त्याला जॉईंट केली तरी चालेल. तर इथे हे पॅक करून घेतलं आणि जी आपला दुसरा टोक होता तर तो कट करून घेते 0.3 गेजचा. हा टोक आपल्याला वरच्या साईडला आणूनच कट करायचा आहे, पाठीमागच्या साईडला कट करायचा नाहीये. पाठीमागच्या साईडला कट केलं तर ते टोचण्याची शक्यता असते त्याच्यामुळे. आणि आता ही 0.3 गेजची तार तुम्ही बघू शकताय, ही तार मी येथे ह्या वेजामधून घेते का तर आपल्याला येथे आपल्याला मोती बसवून घ्यायचा आहे. तर हे बघा हे मी या टोकामधून काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हा जो आपला 4 mmचा मोती आहे तर तो टाकून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि त्याच्यानंतर ना आपल्याला 0 mmचा मणी टाकायचा आहे याच्यामध्ये. तर हे बघा याच्यामध्ये मणी टाकूया आणि त्याच्यानंतर आपल्याला येथे बरोबर चंद्रकोरच्या शेजारी न्यायचं आणि फक्त मोतीच्या वरून खाली आपल्याला ही तार काढायची आहे. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे तर तसं काढा. तर येथे बघा व्यवस्थित मी असं पकडते आणि त्याच्यानंतर पाठीमागच्या साईडनी तार काढून घेते आणि गोल्डनचा मणी वरती ठेवलाय. फक्त जो आपला मोती आहे तर त्या मोतीला वरतून खाली अशी मी तार काढलेली आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आला. आता दुसरा देखील मोती तसंच आपल्याला याच्यामध्ये ओवून घ्यायचा आहे. तर येथे मी कुठेही व्हिडिओ स्किप करत नाहीये, तुम्हाला बघताना थोडासा त्रास होत असेल, व्हिडिओ खूप मोठा होत आहे, परंतु हे मला तुम्हाला व्यवस्थित परफेक्ट कुठेही स्किप न करता सांगणं गरजेचं वाटतं, का तर तुम्हाला व्यवस्थित त्याची माहिती मिळावी त्याच्यासाठी. तर हे बघा अशा पद्धतीने मी हे पाठीमागच्या साईडला काढून घेते. तर तुम्हाला कसे व्हिडिओ बघायला आवडतील नक्की सांगा मला, शॉर्टमध्ये आवडतील किंवा लॉंगमध्ये आवडतील, कशा पद्धतीने बघायला आवडतील सांगा, तर त्यानुसार आपण व्हिडिओ बनवत जाऊ. याच्यामध्ये आपल्याला अंतर जास्त ठेवायचं नाही. हे बघा अंतर याच्यामध्ये राहिलंय तर हा मोती एकदम शेवटी ढकलायचा, दोन मोती व्यवस्थित पकडायचे आणि नंतर तार ओढायची, म्हणजे याच्यातलं अंतर पूर्ण कव्हर झालेलं आहे. तर हे बघा इथे मी दोन मोती अटॅच करून घेतलेत.
आता आणखी याच्यामध्ये मोती टाकून घेऊया. तर हा तिसरा मोती मी याच्यामध्ये टाकून घेतेय. तर असे आपल्याला पूर्ण आपला चंद्रकोर जोपर्यंत कडेला जात नाही तर तोपर्यंत आपल्याला हे मोती याच्यामध्ये ओवून घ्यायचे आहेत. तर ते मी ओवून घेते. तर हे बघा, खूप सोपी पद्धत आहे, अतिशय सोपी आहे. फक्त तुम्हाला व्यवस्थित लक्ष देऊन 2 वेळेस व्हिडिओ बघायचा आहे. त्याच्यानंतर ना तुम्ही बनवायला घेतलं तरी तुम्हाला एकदम परफेक्टमध्ये फिनिशिंगमध्ये ज्वेलरी तयार करता येईल. फक्त तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा. थोडासा व्हिडिओ तुम्हाला मोठा वाटत असेल, परंतु जर तुम्ही स्किप न करता जर बघितलं तर तुम्हाला प्रत्येक एक ना एक पॉईंट व्यवस्थित समजेल. हे बघा, आता इथे ह्या तारेमध्ये ही तार अडकलेली आहे, परंतु आपल्याला काढून ओढायची आहे. तर अतिशय छोटे छोटे पॉईंट आहेत, परंतु आपल्याला उपयुक्त पडणार आहेत ज्वेलरी बनवताना, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा. तर आपण असे मोती ओवून घेऊया. येथे हे 10 मोती मी ओवून घेतलेले आहेत. तर हे बघा, याचं जे शेवटचं टोक आहे तर त्याच्यापर्यंत आपल्याला आता हे जे आहे तर ते पॅक करायचं आहे. तर याच्यातून मी तार काढून घेते आणि येथे याला फिक्स करून घेते. हे बघा, येथे थोडासा अडकलं होतं त्याच्यामुळे वेळ लागलेला. तर हे बघा, इथे आता व्यवस्थित ओढून घेतलेलं आहे. आणि आता हे प्रत्येक मोती आपल्याला बांधून घ्यायचेत. तर येथे बांधण्याची पद्धत बघा. तर येथे मी बांधून घेतलाय हा मोती, तसंच आपल्याला दुसरा मोती देखील बांधून घ्यायचा आहे. येथे माझी बांधण्याची पद्धत तुम्ही बघू शकता. आपण झिगझॅग देखील करू शकतो, परंतु मी येथे प्रत्येक मोती हा व्यवस्थित बांधूनच घेते, त्याच्यामुळे त्याचं फिनिशिंग वगैरे एकदम परफेक्ट येतं. तर हे बघा, आणि येथे मी बांधताना येथे तारेमध्ये पॅक करून घेतलेला. तर आपल्याला मोती व्यवस्थित मोजून घ्यायचेत. आपण टोटल 10 मोती याच्यामध्ये ओवून घेतलेले आहेत. 5 मोती इकडे आणि 5 मोती इकडे आपल्याला करायचे आहेत. आणि बरोबर येथे मध्यभागी एक तारेला आपल्याला राऊंड करून घ्यायचं आहे, म्हणजे तेथे देखील ते फिक्स होईल आणि मोती देखील बांधला जाईल आणि ते देखील फिक्स होईल तारेला.
तर प्रत्येक मोती हा व्यवस्थित बांधून घ्यायचा आहे. बांधण्याची पद्धत तुम्ही बघू शकता. आधी मोती बांधून घेतलेत आणि नंतर आपण चंद्रकोरला बांधलं तरी चालेल किंवा चंद्रकोरला बांधून मोती बांधले तरी चालतील. तर येथे आधी मी मोती बांधून घेतले, त्याच्यानंतर मी चंद्रकोरला बांधून घेते. तर हे बघा चंद्रकोरला आता हे जे आपलं मोती आहे तर ते व्यवस्थित चंद्रकोरला देखील बांधून घ्यावे लागतील, नसेल तर मग निसटतील त्याच्यामुळे. आणि इथे बघा कुठेही गुंता होऊ नये अशा पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित बांधून घ्यायचं आहे, गुंथा नाही झाला पाहिजे. तर हे बघा बांधण्याची पद्धत छान असं इथे व्यवस्थित बांधून घेते. तर इथे 2 ते 3 वेळेस एका साईडला बांधून घेतले, तसंच आपल्याला पलीकडच्या साईडला देखील बांधून घ्यायचं आहे. 0.3 गेजच्या तारेच्या ऐवजी 30 गेजची तार देखील यूज करू शकता, परंतु मी स्पेशली नथमध्ये 30 गेजची तार यूज करते. ज्या एडी स्टोनच्या नथ असतात तर त्याच्यामुळे 30 गेजची तार असते तर ती थोडीशी जाड असते आणि ती काळी देखील पडत नाही. तर हे बघा अशा पद्धतीने इथे बांधत जाऊया आपण. जेवढं तुम्ही याला व्यवस्थित पॅक करचाल छान तेव्हा तेवढी ती ज्वेलरी आपली मजबूत होणार आहे. अतिशय सोपी पद्धत आहे, फक्त 15 ते 20 मिनिटांमध्ये हे इयर्स कप बनवून तयार होतात आणि सध्या ट्रेंडिंगला असणारं आहे हे डिझाईन. तर हे बघा मी येथे व्यवस्थित त्याला पॅक करून घेतले. त्याच्यानंतर मी इकडे येते आणि वरती हे जे आपलं तार आणि चंद्रकोर आहे तर ते एकदा पॅक करून घेते. तर इथे मी 2 वेळेस राऊंड बनवून घेतलाय. त्याच्यानंतर ना या वेजामधून तार काढून घेते. हे बघा दोन्ही साईडनी व्यवस्थित याला पॅक करून घेते, म्हणजे एकदम व्यवस्थित त्याचं फिटिंग येईल, मजबूत येईल त्याला. आणि आता हा जो आपला चंद्रकोर आहे तर तो अजिबात हलणार नाही. आणि आता तशीच तार खाली घ्यायची आणि येथे हा मोती आहे जो सेंटरचा तर त्याला व्यवस्थित राऊंड बनवून घेतला. आणि आता त्याच्यानंतर ना हे जे आपले आपण क्रिस्टल टाकले होते तर ते क्रिस्टल घ्यायचं आहे आणि बरोबर येथे घेतलेला आहे.
तर याच्या शेवटी यायचं आणि आपल्याला याला राऊंड करायचं आहे. एकदा राऊंड केला तरी चालेल. हे बघा, पाठीमागं एक वेळेसच ती तार दिसणार, त्याच्या व्यतिरिक्त ती तार दिसणार नाही कुठे सुद्धा. आणि येथे तारेला व्यवस्थित राऊंड राऊंड करून घ्यायचं आहे. तर अतिशय सोपी पद्धत आहे ही बनवायची. येथे बघूया हा मोती टाकून कसा दिसतोय. तर हा मोती येथे टाकला तरी चालेल, परंतु मला तो नाही आवडला, त्याच्यामुळे तो मी काढते. आणि ही तार आहे तर हीच तार व्यवस्थित येथे याला राऊंड करून घेते. तर येथे एक गोल्डन मोती टाकावा असं वाटतंय, तर तो टाकून घेऊया. तर येथे माझ्याकडे हा छोटासा मणी होता गोल्डनचा, छोटासा म्हणजे हा 1 mmचा गोल्डनचा मणी होता, तर तो याच्यावरती टाकून घेते. तर इथे जास्त राऊंड झाले होते, राऊंड थोडेसे कमी केले. त्याच्यानंतर हा गोल्डनचा मणी टाकला आणि नंतर आता व्यवस्थित याला राऊंड करून घेते 5 ते 7 वेळेस. आणि एक्स्ट्राची तार आहे तर ती कट करून घेऊया आणि याचा तुम्हाला फायनल लुक दाखवते. तार कट करताना नेहमी लक्ष द्यायचं आहे, वरच्या साईडलाच तार आली पाहिजे आपली, अशा पद्धतीने आपल्याला ती कट करायची आहे. आणि येथे हे बघा, मी याच्यामध्ये जे अंतर सोडलेलं आहे तर ते अंतर बघू शकता तुम्ही, 2.5 सेंटीमीटर एवढं आहे. जेथे आपली डिझाईन जी आहे तर ती फिनिश झालेली आहे, तर ते 2.5 सेंटीमीटर एवढी ही तार येथे खाली शिल्लक राहिलेली आहे. आणि त्याच्यावरती आता आपण याला फोल्ड केलेला आहे, जसं की ही आपल्या बुगडीचा आकार इथे येणार आहे. आणि ही तार आहे तर ती खूप लांब झालेली आहे, तर ही तार कट करून घेऊया. थोडीशी थोडीशी कट करायची आहे, जास्त कट करायची नाही आहे. आणि त्याला बेंड करायचं आहे वरच्या साईडला, आतल्या साईडला नाही. जर आतल्या साईडला गेलं तर ते कानाला टोचेल, त्याच्यामुळे हे वरच्या साईडला करायचं आहे. आणि हे अशा पद्धतीने आपले हे इयर कफ तयार झालेले आहेत. तर कसे वाटले नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.